रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. मिरजेत रामनवमी निमित्त भव्य पालखी सोहळा आणि शोभायात्रा. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची श्रीराम मंदिरास भेट. मिरजेत रामनवमी निमित्त मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा तसेच सुश्राव्य भजन व महाप्रसाद मोठ्या उत्साहात पार पडला.
नेते मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशाच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव दिन भव्य शोभायात्रा पार पडली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने महिला आणि राम भक्तांची लक्षणीय गर्दी होती. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, आयुष्यमान भारत योजनेचे अध्यक्ष राजेश देशमाने, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार तसेच माजी नगरसेवक, पदाधिकारी, मिरज पूर्व भागातून मोठ्या संख्येने रामभक्त नागरिकांनी उपस्थिती लावली होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.